G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथील राशन दुकानदारांचा मनमानी कारभार. कळमनुरी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार क्रमांक एक हे ऑनलाईनच्या नावानं लाभार्थ्यांचा मिळणारा माल काळाबाजार विक्री करत असल्याची तक्रार डोंगरकडा येथील बाळासाहेब नरवाडे यांनी दहा दहा दोन हजार चोवीस रोजी माननीय कळमनुरी तहसीलदार यांच्याकडे तक्रार अर्ज दिला होता. पण त्यांनी दुकानदारास पाठीशी घालून दोन महिने उलटूनही कोणत्याच प्रकारची चौकशी किंवा कारवाई केली नसल्यानं नरवाडे यांनी अखेर बारा बारा दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. डोंगरकडा येथील राशन दुकानदार क्रमांक एक यांची कळमनुरी तहसीलदार यांच्याकडे नरवाडे यांनी दोन महिन्यांपूर्वी तक्रार देऊन सुद्धा अद्याप त्यांनी कोणत्याच प्रकारची कारवाई केली नसल्यामुळे यावरून तहसीलदार व पुरवठा अधिकारी राशन दुकानदारांच्या सर्व प्रकारात सहभागी असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. डोंगरकडा येथील राशन दुकानदार क्रमांक एक हे मी ऐंशी ते नव्वद टक्के माल वाटप केल्याचे वरिष्ठांना माहिती आहे, त्यामुळे कुणी माझं वाकडं करू शकत नाही असं नागरिकांना सांगत असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या डोंगरकडा येथील राशन दुकानदाराची चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा बारा बारा दोन हजार चोवीस रोजी कळमनुरी तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण करण्याचा इशारा डोंगरकडा येथील बाळासाहेब नरवाडे यांनी निवेदनात दिलाय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.